पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांना रजा अकॅडमीकडून पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन. आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता रजा अकॅडमीकडून पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे की रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांचा अपशब्द वापरून अपमान केला आहे. तसेच देशातील मुस्लिम बांधव यांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे. यावेळी रजा अकॅडमी पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की इसम नामे महंत रामगिरी महाराज, मठाधिपती सद्गुरू गंगागिरी महाराज, श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सरला बेट याने मौजे पंचाळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये प्रवचन देताना मुस्लिमांचे प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल अत्यंत अपमानजनक व आपत्तीजनक शब्द वापरून मुस्लिमाबद्दल इतर धर्मियामध्ये द्वेष पसरविण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ते अपशब्द वापरून देशात दंगे भडकवू इच्छितो. त्यामुळे त्याच्याकडून देशाच्या सुरक्षेला व शांततेला खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. अशा स्वयंघोषित संतांच्या व इतर समाजकंटक लोकांच्या माध्यमातून अशा प्रकारे मुस्लिम समाजाला टार्गेट करणे सुरू आहे. त्यामुळे देशात तेढ निर्माण होत आहे. आपले देश प्रत्येक समाजाचे आदर करणारा देश आहे. त्यामुळे अशा कृत्यामुळे देशाची छवी धुमीळ होत आहे. त्याने आपल्या प्रवचनादरम्यान आमचे पवित्र व श्रद्धेचे स्थान असलेले प्रेषित मोहम्मद साहेब यांच्याविरुद्ध अत्यंत अपमानजनक शब्द वापरलेले आहेत, जे की असहनीय, मुस्लिम समाज न खपवणार आहे. त्यामुळे संपूर्ण मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहे. त्यामुळे या कृत्यामुळे देशात सामाजिक दंगे भडकवण्याची शक्यता नाकारता येत नाही व देशाच्या अंतर्गत सुरक्षा व शांततेचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे त्यास तात्काळ अटक करून त्याच्याविरुद्ध UAPA व NSA या कायद्यान्वये अत्यंत कठोर कारवाई करण्यात येणे गरजेचे आहे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी रजा अकॅडमीचे मराठवाडा अध्यक्ष मौलाना सय्यद जमील, मौलाना नौशाद रजा, हाफिज रेहान रजा, मौलाना अन्सार, मौलाना मसीहुद्दीन, मौलाना तौफिक, हाफिज मुनव्वर बेग, मुबशिर सिद्दीकी, मोहसिन रिजवी, शेख इम्रानसह आदींची उपस्थिती होती.
आज रज़ा एकेडमी जालना की तरफ से एसपी साहब को निवेदन दिया गया है, जिसमें रामगिरी ने जो हमारे हुजूर पैगंबर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की है, उस पर एफआईआर किया जाए, उसे फ़ौरन अरेस्ट किया जाए. ये ऐसा हमने एक कंप्लेंट एसपी साहब जालना और कदीम जालना पुलिस पीआई साहब को दिया है और हमें उम्मीद है कि इंशाअल्लाह जालना से उस पर एफआईआर होगी और उसे अरेस्ट किया जाएगा. मैं आपके चैनल के माध्यम से ये ऐलान करना चाहता हूँ कि जो वायरल वीडियो है वो महाराज वो रामगिरी का, उसे फ़ौरन डिलीट किया जाए. क्यों कि ये सिर्फ जालना का मसला नहीं है, बल्कि पूरी दुनिया के मुसलमानों को जब जब भी ये बात मालूम होती है कि किसी ने हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया है, तो उसका गम व गुस्सा आपे से बाहर हो जाता है. तो प्रशासन और शासन से मेरी अपील है कि फ़ौरन उस वायरल वीडियो को डिलीट किया जाए और उसे गिरफ़्तार किया जाए, ताकि हिंदुस्तानी मुसलमानों का गम व गुस्सा वो काबू में रहे. वरना आप जानते हैं कि हुजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी करने पर दुनिया का हर मुसलमान, उसका जो ईमानी जज्बा है वो उभर कर सामने आता है और फ़िलहाल जो इलेक्शन का माहौल हमारे स्टेट में बना हुआ है वो ख़राब ना हो, अमन अमान ख़राब ना हो, इस तरह से हम अपील करते हैं कि फ़ौरन उसे गिरफ़्तार किया जाए और उस पर पाबंदी आयद की जाए। जो भी इस तरीके की हरकत करता है उस पर सख्त कार्रवाई करके उसे पाबंद किया जाए। सैयद जमील सैयद जानी मियाँ, सदर रज़ा एकेडमी, जालना।